पालम तालुक्यातील तांबुळगाव येथील नागरिकाचा आदर्श निर्णय, सर्वधर्मीय ऐक्याचा नारा, वेळोवेळी समाजहित जोपासत सतत समाजकार्याच्या माध्यमातून सर्वसामान्य कुटुंबांपर्यंत पोहोचणारे आणि सुख दुःखात मदतीचा हात देणारे भारतीय जनता पक्षाचे नेते श्री संतोष भाऊ मुरकुटे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत मौजे तांबुळगाव येथील ग्रामस्थांनी गावदैवत बजरंग बलीच्या मंदिरात बसून कोणत्याही प्रकाराचा द्वैत व आशावाद न ठेवता सेवा सहकार्य भावनेतून पाठिंबा दिला आहे. सर्वधर्मीय ग्रामस्थांनी एकमुखाने श्री मुरकुटे यांच्या कार्याची दखल घेत त्यांच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक केले. यावेळी ग्रामस्थांनी तांबुळगाव कराचा एकच नारा, संतोष भाऊ तुमचाच गाव सारा, अशा घोषणा देत आपला विश्वास व्यक्त केला. या जाहीर पाठिंब्यामुळे परिसरातील राजकीय वातावरणात सकारात्मक चर्चेला उधाण आले असून येणाऱ्या काळात श्री संतोष भाऊ मुरकुटे यांच्या नेतृत्वाला अधिक बळ मिळणार असल्याचे चित्र आहे, अशी माहिती पालम शहर अध्यक्ष पांडुरंग तात्या रोगडे यांनी माध्यमाशी बोलताना दिली. चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर व बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.